तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. तर बघू शकता इथे Mahatma Jyotiba Phule research and training institute महाज्योतीतर्फे एक महत्त्वाचा अपडेट आला आहे मित्रांनो. त्याआधी जर तुम्हाला वर्क फ्रॉम होम जॉबची गरज असेल, म्हणजे घरबसल्या जर तुम्हाला जॉब पाहिजे असेल मित्रांनो, तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही मला मेसेज करू शकता. महाराष्ट्रातील रहिवासी आणि 12th pass स्टुडंटची मला गरज आहे मित्रांनो. जर तुम्हाला सुद्धा वर्क फ्रॉम होम जॉबची गरज असेल तर मला मेसेज नक्की करा. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघू शकता मित्रांनो, ही जी अपडेट आहे मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षण जी आहे मित्रांनो, त्याचे आपण स्वरूप जाणून घेऊया. भारतीय सैन्य दल, केंद्रीय पोलीस सेवा यांच्यामार्फत घेण्यात येणाऱ्या मिलिटरी भरती प्रशिक्षणचे 6 महिने प्रशिक्षण हे पुणे येथील नामांकित संस्थांमध्ये देण्यात येते मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर लाभाचे स्वरूप आपण जाणून घेऊया. तर बघू शकता मित्रांनो, मोफत प्रशिक्षण दिलं जाईल मित्रांनो तुम्हाला. विद्यावेतन दरमहा 75% हजेरी असल्यास 10,000 रुपये मिळते मित्रांनो तुम्हाला. आकस्मिक निधी 12,000 रुपये मिळते मित्रांनो. 6 महिन्यापर्यंत याची कालावधी राहणार मित्रांनो. दर महिन्याला तुम्हाला 10-10 हजार मिळत राहील मित्रांनो. ठीक आहे, तर ही खूप महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. त्यानंतर पात्रतेचे निकष आपण जाणून घेऊया. उमेदवार हा महाराष्ट्रातील रहिवासी तसेच इतर मागासवर्गीय म्हणजे OBC, विभुक्त भटक्या जमाती NTB आणि विशेष मागास प्रवर्गातील म्हणजे SBC non creamy layer गटातील असावा मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही जर असाल तर यासाठी नक्की अप्लाय करा मित्रांनो. याची अपडेट मी तुम्हाला वेळोवेळी देत राहील. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन Telegram channel join करा, तिथे तुम्हाला सर्व याबाबत अपडेट मिळून जाईल मित्रांनो. त्यानंतर उमेदवारांनी 10वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केलेले असावे. बघू शकता मित्रांनो, फक्त आणि फक्त जर तुम्ही 10वी पास असाल, फक्त 10वी पास, तर तुम्ही या योजनेसाठी नक्की अप्लाय करू शकता. किमान उंची 157 सेंटीमीटर पुरुषांकरता मित्रांनो आणि 152 महिलांकरता मित्रांनो. ठीक आहे, छाती फुगवल्यानंतर किमान 77 सेंटीमीटर पुरुषांसाठी, दीर्घ श्वास घेतल्यानंतर 82 सेंटीमीटर. ठीक आहे मित्रांनो, महिलांसाठी अशी कोणतीच अट आहे नाही मित्रांनो. त्यानंतर वयाची अट 17 ते 19 वर्षे ही वयाची अट आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आपण जाणून घेऊया. तर बघू शकता इथे ओळखपत्र, आधार कार्ड, मतदान कार्ड लागणार आहे मित्रांनो दोनपैकी एक. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, वैध नॉन क्रिमिनलचे प्रमाणपत्र लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे म्हणजे तुमच्या क्वालिफिकेशननुसार इथे कागदपत्रे लागणार आहे मित्रांनो. 10वीची मार्कशीट झाली, TC झाली. त्यानंतर प्रशिक्षणासाठी निवड पद्धती आपण जाणून घेऊया. प्रशिक्षणासाठी जाहिरात देऊन महाज्योतीच्या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज मागवण्यात येते मित्रांनो. त्यानंतर प्राप्त अर्जाची छाननी करून उमेदवाराची निवड परीक्षा घेण्यात येते आणि बघू शकता इथे निवड परीक्षेत प्राप्त गुणांकानुसार सामाजिक प्रवर्ग टक्केवारीनुसार अंतिम निवड यादी तयार करण्यात येते मित्रांनो. तर ही खूप चांगली आणि महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. फ्रीमध्ये 72,000पर्यंत तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येतो. जर तुम्हाला या योजनेसाठी अप्लाय करायचं असेल मित्रांनो, तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची आपली लिंक आहे, तिथे तुम्हाला याबाबत सर्व अपडेट मिळून जाईल मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.